Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
अखेर सोलापूरचा लाडकी बहीण योजनेसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा दौरा फिक्स.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पाच वेळा दौरे रद्द झाल्यानंतर अखेर सोलापूरसाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा दौरा फिक्स झाला आहे. आठ ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता मुख्यमंत्री तसंच दोनही उपमुख्यमंत्र्यांचे सोलापुरात आगमन होणार असून होम मैदानावर आयोजित केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात ते महिलांशी संवाद साधणार आहेत. सुमारे दोन तासांचा हा कार्यक्रम असेल अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता दहा ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान जाहीर होणार असून त्या पार्श्वभूमीवर बरेच दिवसांपासून रखडलेला हा दौरा फायनल झाल्यामुळे या दौऱ्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सोलापूरसाठी आणखी काय घोषणा करणार याची देखील उत्सुकता आहे. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील होम मैदानावर गुरुवारपासून भला मोठा शामियाना उभारण्याचं काम सुरू झालं आहे. तुळजापुरातील तुळजाभवानी मातेच्या मंदिरात तसंच सोलापुरातील रूपाभवानी मातेच्या मंदिरात घटस्थापना करून झाला नवरात्र उत्सवाला प्रारंभ. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झाली सोलापुरातील रूपाभवानी मातेची पूजा. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मतदारांना केलं आवाहन, अजूनही वेळ गेली नाही, आजच आपलं नाव मतदार यादीत दाखल करा. आता मतदार यादीतून नावं वगळण्याची प्रक्रिया करण्यात आली रद्द. सोलापुरात विविध मंडळांनी पारंपरिक पद्धतीनं मिरवणुका काढून केली देवीची प्रतिष्ठापना. मोहोळ बस स्टँडवर प्रवाशांचे दागिने आणि पैसे चोरणाऱ्या महिला आरोपी जेरबंद, सव्वीस तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा वीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
शंभर आणि दोनशे रुपयांचे स्टॅम्प पेपर बंद होणार. किमान पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवरच खरेदी, नोटरी, हक्क किंवा प्रतिज्ञापत्र दिलं जाणार, राज्य सरकारचा निर्णय. इंदापुरात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी सामना रंगणार. हर्षवर्धन पाटलांनी शरद पवारांची घेतली भेट. लेकीनं व्हॉट्सॲपवर तुतारी वाजवणारा माणूस स्टेटस ठेवल्यानं शिक्कामोर्तब. गुन्हे रोखण्यासाठी अल्पवयीन आरोपींचं वय अठरावरून आता चौदा करण्याचा विचार, अजित पवारांचं मोठं वक्तव्य. अमित शहांशी देखील करणार चर्चा.
दसरा मेळाव्याला मुंबईच्या शिवतीर्थ मैदानावर उद्धव ठाकरेंचाच आवाज घुमणार, मुंबई महापालिकेकडून मिळाली परवानगी. मनोज जरांगे पाटील बीड जिल्ह्यातील नारायणगड इथं एकशे पंच्याहत्तर एकरमध्ये घेणार दसरा मेळावा. दोनशे एकरात पार्किंगची व्यवस्था, लाखो मराठे पुन्हा एकवटणार.
गुप्ता लॅम्प्स. सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
संभाजी भिडे यांचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य, महामूर्ख जमात म्हणजे हिंदू जात. गणपती उत्सव, नवरात्र उत्सव आता इव्हेंट्स झाले आहेत. पुण्यात आठ वर्षांच्या दोन चिमुरड्या मुलींवर स्कूल बस ड्रायव्हरकडून लैंगिक अत्याचार, नराधमाला पोलिसांनी घातल्या बेड्या. प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करून त्यांनी आरपीआयचं नेतृत्व हातात घ्यावं, रामदास आठवलेंनी दिली ऑफर. शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी किसान रेल सुरू करा, स्वतंत्र भारत पक्षाची मागणी. सात ऑक्टोबरला देशभरात ठिय्या आंदोलनाचा इशारा. Marathi बिग बॉस गाजवणाऱ्या सूरज चव्हाणला सुप्रिया सुळे आणि अजितदादांचा फुल पाठिंबा. बारामतीकर सूरज चव्हाणला वोट करण्याचं सोशल मीडियावर केलं आवाहन.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
दोन हजार नऊ नंतर तब्बल चौदा वर्षांनी राहुल गांधी उद्या कोल्हापूर दौऱ्यावर. बावड्यातील छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि संविधान संमेलनास लावणार हजेरी. सलमान खानच्या बिग बॉस अठरा सीझनमध्ये गुणरत्न सदावर्ते घेणार एंट्री, म्हणाले आता सलमान खानसोबत पंगा घेणार. बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख असलेले वाशीचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचं निधन. सांगली जिल्ह्यात क्षणाला रंग बदलणारा विशाल सरळा तयार झालाय. संजय काका पाटलांचा विशाल पाटलांवर हल्लाबोल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.